हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून आणि अंड्यांपासून अतिशय पौष्टिक अशी एक रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी करायला जितकी सोपी आहे ना, त्याचबरोबर ती खायलासुद्धा तितकीच टेस्टी आहे. खूप कमालीची रेसिपी आहे ही, त्यामुळे नक्कीच एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतरनं तुम्ही आजच ही रेसिपी कराल याची मला पूर्णपणे गॅरंटी आहे. तर चला जास्त वेळ न घालवता आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, एक मोठं पसरट भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला एक वाटी इतपत गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. हे थोडं मिक्स करून घेते, म्हणजे जर गाठी असतील तर पटकन मोकळ्या होतात. त्यानंतरनं बघा, इथे मी दोन अंडी फोडून घेतलेली आहेत. तुम्हाला हा नाश्ता किती क्वांटिटीमध्ये करायचा आहे त्यानुसार तुम्ही अंड्यांचं आणि पिठाचं प्रमाण ठरवू शकता. इथे मी हा नाश्ता तीन जणांसाठी करते म्हणून मी दोन अंडी आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर पहा, इथे मी ही दोन अंडी या पिठामध्ये टाकून घेतली अशा पद्धतीने. आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ आहे त्यामुळे गाठी तर होणारच. अशा पद्धतीने छान कंटिन्यू सतत हलवत राहिलं की गाठी फुटल्यासुद्धा जातात. तुम्हाला शेवटी दिसेलच आपलं पीठ किती फ्लफी आणि छान तयार होणार आहे. पहा, असं एकसारखं सतत हलवत राहायचं. आता हे थोडं घट्ट आहे तर मी यामध्ये पाणी ॲड करणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एखादं अंडं अजून जास्तीचं घालू शकता. पहा, मी इथे पाणी घालून घेतलं आणि पुन्हा हे असं मिक्स करून घेते. अगदी हलक्या हाताने अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही हाताने सुद्धा मिक्स करू शकता. बघा, मी पुन्हा थोडं पाणी ॲड केलेलं आहे आणि अशा पद्धतीने हलवत हलवत हे मिक्स करून घेते. पाहू शकता तुम्ही, आपल्याला हे पीठ खूप जास्त घट्ट करायचं नाही आहे, त्याचबरोबर अगदी पातळही करायचं नाही आहे. आपण इडलीसाठी जसं पीठ करतो ना, ना घट्ट ना पातळ, मध्यम, अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचे. तर बघा, इथे आपलं हे पीठ जवळपास तयार झालेलं आहे. यामध्ये काही जिन्नस आपण ॲड करूया. तुम्हाला मी आधी दाखवते. बघा पीठ कसं आहे, खूप घट्ट नाही आहे, त्याचबरोबर खूप पातळही नाही आहे. अशा पद्धतीने मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा छान बारीक कट करून घेतला आहे, तो ॲड करते. त्यानंतरनं एक लहान टोमॅटो घातला इथे मी, बारीक कट करून घेतला आहे टोमॅटोसुद्धा. त्याचबरोबर कोथिंबीर घालायची आपल्याला.
त्यानंतरनं आपण यामध्ये काही मसाले ॲड करूया. तर सगळ्यात आधी ते धना पावडर अर्धा चमचा, त्याचबरोबर मिरे पावडर अर्धा चमचा, चाट मसाला अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा आणि अगदी थोडंसं हळद घातलेली आहे. सोबतच आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. पहा, आता हे सगळे जिन्नस आपण छान असे एकजीव करून घ्यायचे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता, पण मी मुलांसाठी करते आणि मग यामधल्या मिरच्या निवडायला पटकनी जमत नाही, त्यामुळे मी इथे मिरचीचा वापर केलेला नाही आहे. हे बॅटर छान मिक्स करून घेतलं. त्यानंतरनं बघा, इथे पॅन गरम करण्यासाठी ठेवला होता. पॅन छान गरम झालेला आहे. याला वरतून आपण अशा पद्धतीने तेल लावून घेऊया. तेलाऐवजी तुम्ही बटरचा वापर केलात तरीसुद्धा चालणार आहे. बटर लावलं की हा पदार्थ अजूनच चविष्ट लागतो. आता बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे बॅटर पॅनवरती घालून घ्यायचे. तुम्ही तव्यामध्ये केलं तरीसुद्धा हे आरामात निघतं, अजिबात चिटकणार नाही. तर बघा, असं मी एकसारखं करून घेते सगळीकडून. म्हणजे काही ठिकाणी जर जाड बॅटर पडलं असेल, जास्त पडलं असेल तर ते एकसारखं होतं. त्यामुळे अशा पद्धतीने पॅन हलवून घ्यायचा. बघा, इथे मी छान हे एकसारखं करून घेतलं. आता यावरती आपण झाकण ठेवूया. बारीक गॅसवरती तीन मिनटं झाकण ठेवून हे शिजू द्यायचे. गव्हाचं पीठ आहे, शिजायला थोडा वेळ लागतो. बघा, एक तीन मिनटं झालेली आहेत. झाकण काढून टाकलं. आता आपण हे पलटी करून घेणार आहोत. सुरुवातीला बघा, अगदी अलगद हाताने बघा हे निघतंय, अजिबात चिटकत वगैरे नाही. मी तुम्हाला दाखवते, अगदी सहज उचलून येतं. पहा, इथे मी एक साईड भाजून घेतली आणि आता पलटी केलेलं आहे. दुसरी साईडसुद्धा आपण अशा पद्धतीने भाजून घेऊया. छान आहे की नाही करायला किती झटपट आणि सोपा पदार्थ, अगदी कोणीही सहज करू शकेल असा हा पदार्थ आहे. बरं, हे खायचं कशासोबत ते सुद्धा पुढे सांगणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल आणि थोडा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक करायला मात्र विसरू नका. आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कारण माझं चॅनल नवीन आहे आणि मला तुम्हा सगळ्यांच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. त्यामुळे जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओला लाईक करत जा. त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. बघा, इथे मी पहिला जो आपला डोसा आहे तो काढून घेतला. तुम्ही याला पराठासुद्धा म्हणू शकता. आता त्याच पद्धतीने इथे मी दुसरा डोसा किंवा पराठा घालून घेते.
पहा, अगदी सहज असं हे पीठ पसरलं सुद्धा जातं आणि तुटणार नाही, त्याचबरोबर खायला खूप जास्त चविष्ट लागणार. बघा, मी पुन्हा थोडं एक्स्ट्राचं पीठ घातलंय साईडने आणि छान असं एकसारखं हे पसरवून घेतलं. आता परत ती स्टेप, झाकण ठेवायचं. बघितलं ना तुम्ही मगाशी गॅस अगदी बारीक आहे. बारीक गॅसवरती हे तीन मिनटं खालच्या साईडनी होऊन द्यायचं. बघा, एक साईड व्यवस्थित आता भाजली गेलेली आहे. आपण यावरती थोडंसं तेल सोडून घेऊया. थोडं तेल जास्तीचं घातलं ना की हा पदार्थ खायला अजूनच छान लागतो, पण जर मुलांसाठी करताय तर कमी तेलात केलं तरीसुद्धा चालणार आहे, किंवा मग बटरचा वापर करा, म्हणजे मग मुलांनासुद्धा अजून खायला छान वाटतं. बघा, दुसऱ्या साईडनीसुद्धा मी थोडं तेल लावून घेते आणि दोन्ही साईड आपण छान अशा भाजून घेणार आहोत आता. तर बघा, अगदी हलक्या हाताने असा कलथा फिरवत मी ही दुसरीसुद्धा साईड भाजून घेतली. बघा, कलथा आपण वरच्या साईडने फिरवल्यामुळे याला छान असे स्पॉट आलेले आहेत, असे छान डाग पडलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता हे सुद्धा मी काढून घेते आणि जे शिल्लक राहिलेलं बॅटर आहे ना, आता ते सुद्धा पॅनवरती घालून घेते. तर बघा, मी सुरुवातीला म्हटलं ना, मी ह्या तीन जणांसाठी नाश्ता करते. अगदी तीन जणांसाठी भरपूर होऊन जातो. बरं, पोट भरतं बरं का, एक खाल्ल्यानंतर ना आपण नाश्त्यासाठी करतोय तर नक्कीच एक खाल्ल्यावरती पोट भरतंच, पण जर तुम्हाला जास्तीचं करायचं असेल तुम्ही जास्तसुद्धा करू शकता. आणि खरं तर हा पदार्थ असा आहे ना की तुम्ही कितीही करा पण तो संपतच राहणार, कारण की खूप जास्त चविष्ट होतो. आता अजून एक गोष्ट सांगते तुम्हाला, पॅनमधनं काढून घ्यायच्या आधी आहे ना, यावरती तुम्ही चीजसुद्धा किसून घालू शकता. चीज किसून घातल्यानंतर ना अर्धा मिनटं फक्त झाकण ठेवायचं, म्हणजे चीज छान मेल्ट होईल आणि मग हा डोसा काढून घ्यायचा. तशा पद्धतीने केलं तरीसुद्धा मुलं खूप आवडीने खातात. बघा, इथे आपला हा पदार्थ तयार झाला आहे. तुम्ही हे टिफिनसाठी देऊ शकता. जर तुम्ही नॉनव्हेज मुलांना देत असाल टिफिनमध्ये अंडं वगैरे तर नक्कीच टिफिनसाठी करू शकता किंवा सकाळच्या घाईमध्ये नाश्त्याला करू शकता. रविवारचा बऱ्याचदा प्रश्न पडतो की काय करावं नाश्त्याला, त्यावेळेससुद्धा तुम्ही हा नाश्ता करू शकता. बघा, छान असं मऊ लुसलुशीत हा पराठा तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. चविष्ट आहे, त्याचबरोबर करायला सोपासुद्धा आहे आणि सगळ्यांना आवडेल मेन म्हणजे असा आहे. बघा, मी हा पराठा मेयोनीजसोबत खाणार आहे. तुम्ही टोमॅटो केचप किंवा पुदिन्याची चटणी किंवा नुसतं चहा किंवा अगदी असाच खाल्लात तरीसुद्धा खूप छान लागतो आणि दही असेल ना तर अजूनच मजा येते. तुम्हाला माझी आजची ही झटपट रेसिपी कशी वाटली प्लीज मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी कशा वाटतात ते, ते सुद्धा नक्कीच कळवत जा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.